सोयाबीन बाजारभाव संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आहे. भरपूर शेतकरी बांधव सध्या विचारत आहे की वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये बाजारभाव कमी जादा काय, बाजारभाव का वाढत नाही? सध्या जर बघितलं तर जे आहे बाजारात सोयाबीनची आवक कमीच आहे, त्यातही शेतकऱ्यांचा माल बाजारात नगण्य आहे, म्हणजे खूपच कमी स्वरूपात आहे. तरीही सोयाबीनच्या बा भा बाजारभावावर दबाव वाढला आहे. प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीन खरेदीचे भाव आज शंभर ते दीडशे रुपयांनी कमी केले आहे. प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव प्रति क्विंटल चार हजार पाचशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यानच होते. यामध्ये जर बघितलं तर ज्या मोठ्या प्रमाणात सरकारने हस्तक्षेप करणे गरजेचं आहे. बाजारभाव वाढले पाहिजे तरच जे शेतकरी मित्रांना परवडेल. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये बघितलं तर बाजारभाव जे आहे चार हजार ते चार हजार दोनशे, काही ठिकाणी चार हजार पाचशेच्या दरम्यान मार्केट पाहायला मिळत आहे. श सर्व शेतकरी सध्या खूपच नाराज झालेले आहे. सोयाबीनचे बाजारभावसुद्धा अत्यंत कमी झालेले आहे आणि सरकारही याकडे लक्ष देताना दिसत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी शेतकरी संभ्रमात पडलेले आहे. सरकार बाजारभाव का वाढेना याकडे सध्या शेतकरी बघत आहे. शेतकऱ्यांची एक अपेक्षा आहे, जास्त अपेक्षा नसते शेतकऱ्यांची, मात्र एक माफक आक अपेक्षा अशी आहे की बाजारभाव जे आहे कमीत कमी साडेपाच ते सहा हजारपर्यंत झाले पाहिजे, तर शेतकऱ्यांना थोडासा मोबदल्यामध्ये मिळतो. मात्र सध्या बाजारभावातून उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. सर सरकारने लवकरात लवकर तातडीने निर्णय घेतला पाहिजे आणि बाजारभाव वाढवले पाहिजे.